श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला देशभरात nagpanchami साजरी केली जाते. यंदा nagpanchami नऊ ऑगस्टला असून या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. अशातच भारतातील काही रहस्यमयी नागमंदिरांबद्दल जाणून घेऊया. नागचंद्रेश्वर मंदिर, उज्जैन. उज्जैनमधील महाकाल मंदिरात नागदेवतांचे एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे संपूर्ण वर्षभरात केवळ नागपंचमीच्याच दिवशी खुले केले जाते. हिंदू मान्यतेनुसार या मंदिरात तक्षक नाग विराजमान आहे. महाकाल यांच्या मंदिरात नागचंद्रेश्वर यांचे दर्शन तिसऱ्या मजल्यावर घेता येते. येथे नागदेवता भगवान शंकरांच्या गळ्याभोवती बसलेले आहेत. दुसरे आहे पटनी टॉप येथील नागमंदिर. नागदेवतेचे आठ दशक जुने मंदिर जम्मूमधील पटनी टॉप येथे आहे. हिंदू मान्यतेनुसार नागमंदिरात नागदेवतेची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. यामुळेच नागपंचमीच्या दिवशी नाग मंदिरात नागदेवतांच्या दर्शनासाठी फार मोठी गर्दी असते. मंदिरासंदर्भात मान्यता अशीही आहे की येथे इच्छाधारी नागदेवतांनी ब्रह्मचारी रूपात कठीण तप केलं होतं. यानंतर पिंडीचे रूप धारण केले होते. तेव्हापासून पटनी टॉपमधील नागमंदिरात महिलांना प्रवेश दिला जात नाही. तिसरे आहे तक्षक नाग मंदिर, प्रयागराज. हिंदू मान्यतेनुसार पाताळात राहणाऱ्या आठ प्रमुख नागांपैकी एक असणाऱ्या तक्षक नागाला सर्व नागांचा स्वामी मानले जाते. तक्षक नागाचे मंदिर उत्तर प्रदेशातील प्रयागराज शहरात आहे. नागपंचमीच्या दिवशी येथे दर्शन केले तर कुंडलीतील कालसर्पदोष दूर होतो असे मानले जाते. चौथे आहे धौली नाग मंदिर, उत्तराखंड. धौली नाग मंदिर उत्तराखंड येथील बागेश्वर येथे आहे. या मंदिराचा संबंध कालिया नागाशी आहे. हिंदू मान्यतेनुसार धौली नाग कालिया नागाचा सर्वाधिक मोठा पुत्र आहे. धौली नागाची पूजा करण्यासाठी नागपंचमीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. स्थानिकांच्या मते धौली नागाची पूजा केल्याने काही नैसर्गिक आपत्ती येण्यापासून संरक्षण होते. पाचवे आहे मन्नारशाला सर्प मंदिर, केरळ. दक्षिण भारतातील नागांचे मन्नारशाला सर्प मंदिर आहे. या मंदिरात नागदेवतांच्या हजारो मूर्ती आहेत. हिंदू मान्यतेनुसार या मंदिराला महाभारताच्या काळाशी जोडले जाते. अशी ही मान्यता आहे की मन्नारशाला सर्प मंदिरात दर्शन आणि पूजा केल्याने संतती प्राप्त होते. स्थानिक मंदिराला स्नेक टेम्पल असेही म्हणतात. याशिवाय कालसर्पदोष असल्यास मंदिरात विशेष पूजा केली जाते. अशा प्रकारे या पाच मंदिरात पूजा केल्याने आयुष्यातील सर्वात मोठे दोष दूर होऊ शकतात. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.